हॅलो. तर आजचा विषय आहे खेळ. खेळ म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा सांगतो की खेळ, तसा खेळ नाही हं. आपल्या या जगात खेळ हा प्रकार फार महत्त्वाचा आहे. मग ते बैठे खेळ असतील, उभे खेळ असतील किंवा कुठलेही खेळ असतील. आपण शाळेत असल्यापासून खो खो, कबड्डी हे सगळे खेळ ऐकलेले आहेत. पण तुम्ही मला सांगा, लहानपणापासून आपण असे बरेचसे खेळ खेळतो जे कालांतराने हळूहळू हळूहळू कमी होत गेले किंवा त्याचा प्रभाव कमी होत गेलाय. उदाहरणार्थ लपंडाव असेल, विषामृत असेल, ताकतुंबा असेल किंवा डोंगर की पाणी असेल, आबाधुबी असेल, आणखीन काहीही असेल, विटीदांडू असेल, या सगळ्या गोष्टी, लगोरी, हे असे जे खेळ आहेत ना, त्या सगळ्या खेळांचं महत्त्व आणि त्याची तितकी म्हणावी तितकी इंटेन्सिटी किंवा क्रेज उरलेली नाही आहे. म्हणजे आजकाल लोकांना ऑनलाईन गेम्स खेळायला हवे असतात. मग PUBG असेल, टेम्पल रन असेल, सबवे सर्फर्स असेल. पण मैदानात जाऊन खेळ खेळायचे म्हटले की आम्हाला कंटाळा येतो. पूर्वी कसं असायचं, मस्त संध्याकाळची वेळ झाली की असं जे धूम ठोकायची मैदानावर की आई बाबा कानाला धरून घरी येईपर्यंत आपण तिकडनं हलायचो नाही. मे महिन्याच्या सुट्टीत तर विचारायलाच नको. एकदा सकाळी आवरून बाहेर पडलं की रात्रीशिवाय घरात पत्ताच नाही. माझं तर काय असायचं माहितीये, आम्ही मे महिन्याच्या सुट्टीत बाहेर पडलो खेळायला किंवा कुठेही कशालाही भटकायला की कधी कधी आई बाबा बाहेरगावी जायचे, मग मी कधी कधी घरी थांबायचे की नाही, मला आता माझ्या मित्रमैत्रिणींसोबत खेळायचं आहे, इतके दिवस झाले, इतके महिने झाले आम्ही भेटलेलो नाही आहे शाळांमुळे. मग ते म्हणायचे ठीक आहे. मग ते कधीतरी कुठल्या तरी कामासाठी दिवसभर बाहेर गेले किंवा समजा एक दिवसासाठी बाहेरगावी गेले किंवा ते जायचीही गरज नसायची मुळात. तर मुद्दा हा आहे की एकदा का मे महिन्याच्या सुट्टीत सकाळी बाहेर पडलं की सकाळी जे जिथं आम्ही जातो ते रात्री कोणाच्या घरी झोपून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आमच्या घरी गेलोय हे आमचं आम्हालाही कळायचं नाही. इतकं फॅमिलियर त्या खेळाशी किंवा त्या आमच्या मित्रमैत्रिणीशी आम्ही असायचो. आजकाल ट्रॅजेडी ही आहे की आपल्या बाजूला कोण राहतंय हेही आपल्याला माहिती नसतं. म्हणजे वाईट या गोष्टीचं वाटतं की आपल्या जवळच्या व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या अंत्ययात्रेला सुद्धा आपल्याला जायला वेळ नसतो. का? कारण मला वेळ नाही हे जे असतं ते.
पण मला एक काय वाटतं माहिती आहे, आपण जर हे खेळ खेळले आणि आपण जर ॲक्टिव्ह राहिलो ना तर तर आणि तरच फक्त आपण फिट राहू शकतो. आपला हा जो मेंदू आहे ना तो तल्लख राहू शकतो आणि काम करू शकतो अगदी उत्तमरित्या. आणि त्यासाठी आपल्याला नुसते बदाम खाऊन उपयोगाचे नाहीत, तर रोज मैदानावर किमान एक्सरसाइज करण्यासाठी का होईना, पळण्यासाठी का होईना आपण गेलं पाहिजे. फक्त एक्सरसाइजसाठी कशाला, आपल्या स्वतःचं शरीर फिट ठेवण्यासाठी आणि आपण जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपल्याला आपण आवडण्यासाठी, मैं अपनी फेवरेट हूँ असं वगैरे म्हणण्यासाठी आपण रोज सायकलिंग, रनिंग, स्विमिंग यासारखे अनेक प्रकारचे खेळ खेळले पाहिजे. बैठे खेळाचेही हे प्रकार आहेत. बुद्धिबळ, कॅरम किंवा पत्ते यासारखे अनेक खेळ आहेत. आता कधी कधी लोक म्हणतात की पत्ते खेळायचे नाहीत रात्री, असं काहीही नसतं. तुम्ही पत्ते हे चांगल्या मनाने खेळलात आणि जुगार हा शब्द काढून खेळलात तर पत्तेही उत्तम असतात. त्यामुळे माझा सगळ्यांना एक सल्ला आहे आणि एक विनंती आहे की प्रत्येकाने एक तरी खेळ आत्मसात करा. मग क्रिकेट असेल, फुटबॉल असेल, बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, टेबल टेनिस असेल, स्विमिंग असेल, रनिंग असेल किंवा पळणं असेल, ट्रायथॅलॉन. मला या तिन्ही गोष्टी जमतात, सायकलिंग, रनिंग आणि स्विमिंग. पण तुम्ही मला सांगणार आहात की तुम्ही ट्रायथॅलॉन कधी खेळला आहात का, किंवा तुमचा सगळ्यात आवडता खेळ कुठला? मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मला आबाधुबी हा खेळ फार आवडायचा. म्हणजे बॉल घ्यायचा आणि फाटकन पाठीवर मारायचा. आता तो खेळ कसा असतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. काय करायचं, आपण बॉल घ्यायचा आणि एखाद्याला पळायला लावायचा आणि पळताना तो बॉल त्याच्या पाठीत बसला तर तो आउट, मग त्याच्यावरती राज्य. अशा साधारण प्रकारचा तो खेळ होता. तर तुम्हाला कुठला खेळ आवडतो हे तुम्ही मला सांगणार आहात. बाकी मी खेळत असते आणि तंदुरुस्त असते आणि फिट असते. तुम्हालाही फिट राहायचं असेल तर हा फिटनेस मंत्र आहे की रोज एक तरी खेळ खेळत जावा. त्यामुळे आपण सुदृढ राहतो आणि मन चंगा तो सब चंगा. Okay, bye bye. खेळत राहा हा.